मौजे बहादरपुरा येथे अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्ती व कीर्तन महोत्सव सोहळा भक्तिमय वातावरणामध्ये साजरा. अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्ती व कीर्तन महोत्सव तसेच पालखी सोहळ्याचा कार्यक्रम हा दिनांक दोन जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कंधार तालुक्यातील मौजे बहादरपुरा या ऐतिहासिक नगरीमध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात हा धार्मिक सोहळा संपन्न झाला. बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरीजी महाराज यांच्या संयोजनातून दरवर्षी श्री दत्तकथा कीर्तन महोत्सवाचे आयोजन केल्या जात असते. यावर्षी देखील दिनांक दोन जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दररोज सकाळी पाच ते सहा भूपाळी, दुपारी एक ते चार निजात्मबोध ग्रंथवाचन व सूचन संगीतमय, सायंकाळी सहा ते सात आनंदपाठ प्रवचन, रात्री नऊ ते अकरा कीर्तन, महापूजा तसेच भजन हे दररोज आयोजित करण्यात आले होते. त्याचप्रमाणे दिनांक आठ जानेवारी रोजी बहादरपुरा येथील प्रमुख रस्त्यांनी सकाळी पालखी मिरवणूक, या मिरवणुकीमध्ये बहादरपुरा येथील प्रमुख रस्त्यांना रांगोळी तसेच फुलांनी सजवण्यात आले होते. बालयोगी दत्तगिरी गुरु आनंदगिरीजी महाराज हे घोड्यावर स्वार झाले होते. महिला भगिनींनी त्यांची घरोघरी पूजा केली. महिलांनी पावली खेळत दत्तनामाचा जयघोष करत तसेच लहान बालकांनी विविध प्रकारची वेशभूषा करत भक्त मंडळींचे यावेळी लक्ष वेधले. तसेच यावेळी उपस्थित भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संध्याकाळी सव्वाखंडी तांदूळाची आनंद दत्त महापूजा आयोजित करण्यात आली होती. या धार्मिक कार्यक्रमाला ऐतिहासिक नगरी बहादरपुऱ्यासह आजूबाजूच्या पंचक्रोशीतील भाविक भक्तांसह साधू संत मंडळींची यावेळी उपस्थिती होती.
महाराज की जय. महाराज की जय. महाराज की जय. संतन की जय.
धर्म की जय. आज की आनंद की जय. श्री महाराज की जय.
अखंड दत्तनाम चातुर्मास समाप्तीनिमित्त या ऐतिहासिक नगरी मौजे बहादरपुरा, तालुका कंधार, जिल्हा नांदेड, महाराष्ट्र या ठिकाणी परमपूज्य संत श्री गुरुमूर्ती आनंदगिरीजी महाराज यांच्या पावन पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या भूमीमध्ये खरोखर आज प्रतिवर्षाप्रमाणे चालत असलेला हा चातुर्मास समाप्तीचा सोहळा सर्व गावकऱ्यांच्या वतीने, सर्व भाविक भक्तांच्या वतीने, सर्व सद्भक्त शिष्यमंडळींच्या वतीने अतिशय सुंदर असा आनंदमय मंगलमय सोहळा या नगरीमध्ये साजरा झालेला आहे. जवळजवळ या ठिकाणी दिनांक दोन जानेवारी ते आठ जानेवारीपर्यंत हा कार्यक्रमाची रूपरेषा होती आणि दोन तारखेपासून सतत या ठिकाणी अखंड अन्नदान आणि दररोज महाप्रसाद या संपूर्ण गावाला महाप्रसाद भंडारा व सकाळी ज्ञानप्रकाश बाळक्रीडा ग्रंथाचे पारायण, दुपारी श्री दत्त महाराजांची श्री दत्तकथा व सायंकाळी महापूजा दररोज विधी या ठिकाणी झालेली आहे. आज या चातुर्मासाची सांगता, दत्तनाम सप्त्याची सांगता, कीर्तन महोत्सव सोहळ्याची, पालखी सोहळ्याची सांगता आज संध्याकाळी एकशे अठ्ठावीस श्रीफळाची आनंद दत्त महापूजा सव्वा खंडी तांदूळाची या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्वांच्या सहकार्याने ही कार्यक्रमाची रूपरेषा खूप सुंदर या ठिकाणी साजरी झालेली आहे. सर्व भाविक भक्तांनी रात्रीच्या महापूजेचा व पहाटे काकडा आरतीचा अवश्य लाभ घ्यावा ही मी सर्व परिसरातील व पंचक्रोशीतील भाविक सद्भक्तांना कळविण्यात येते. या चातुर्मास समाप्तीच्या अनुषंगाने आज या आमच्या या आनंद नगरीमध्ये, बहादरपुरा नगरीमध्ये सर्व सर्व समाज बांधव एकजुटीने, एका नात्याने आणि बंधुप्रेम भावाने राहावे हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. सद्गुरू महाराज की जय. या बहादरपुरा नगरातील आमच्या या प्राचीन सिद्ध गणपती मंदिर व श्री दत्त मंदिर या ठिकाणी खूप सुंदर असा दरवर्षी चातुर्मास चालतो. या सोहळ्यामध्ये आमच्या आनंददत्त संप्रदायातील सर्व साधू संत, मठाधिपती सर्वांची या ठिकाणी हजेरी लागलेली आहे. सर्व सर्वजण या ठिकाणी आगमन झालेलं आहे. काही जणांचं संध्याकाळी पूजेवर आगमन होईल आणि सर्व गावकऱ्यांच्या वतीने आलेल्या सर्व साधू संतांचे, सर्व भाविक भक्तांचे, सर्व मठाधिपतींचे आम्ही सुस्वागत सुस्वागतम करतो, अभिवादन करतो. धन्यवाद.
आज या कलियुगामध्ये जीवतारक असणारे शहादत्त प्रभू यांचा जीवतारक असा जीवाच्या उद्धारासाठी अवतार आलेला आहे. चारी युगामध्ये दत्त महाराजांचा अवतार झालेला आहे, पण या युगामध्ये शहादत्त हा जीवतारक असल्यामुळे या अखंड नामजप आणि अखंड नामजप या नामस्मरणामुळे या जीवाची सद्गती मिळते. म्हणून या चालत असलेल्या अन्नदानामध्ये, नामस्मरणामध्ये सर्वांनी सतत आपल्या काम करतेवेळी घेता घेता, बसता उठता, देता पिता, झोप, प्रत्येक वेळी या नामाचं स्मरण करावे आणि आपल्या जीवाचं स्वेद करावे. सद्गुरू महाराज की जय.